इथे स्टॉप करायचं.
Shree Swami Samarth. नित्यसेवा. स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागणीचा वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झालं तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम, परंतु यथाशक्ती जप करावा. ही सेवा नित्य करावी. खंड पडल्यास स्वामी समर्थ यांची क्षमायाचना करावी.